नमस्कार. तुमचं एक लाईक आणि सबस्क्राईब मला खूप खूप मोटिवेशन देतं पुन्हा पुन्हा चांगले व्हिडिओ बनवायला, म्हणून कृपया नक्की मदत करा. तुमच्या जवळची आपुलकीची वाटणारी माणसं जर ही 5 लक्षणं दाखवत असतील ना, तर नक्कीच तुमच्या नात्यात आणि त्याजवळच्या माणसात खोट आहे हे समजून जा. शेवटी कसं असतं ना, आपलं वाटणं आणि खरंच आपलं असणं यात फरक असतो. नंबर 1, चिकट शब्दांमागे लपलेली तिरस्काराची धार, तुमची भावनिक हिंसा करणारे. आता ही माणसं कशी असतात? हसत हसत तुम्हाला जळवणं, तुमची तुमच्या जिंकण्याची सुद्धा खिल्ली उडवणं ही त्यांची खासियत असते. चार चौघात ते तुमच्या मनाला चटका लावतील आणि नंतर बोलेल, अरे गंमत केली मी, घेऊ नकोस मनावर हां. असं वारंवार घडत असेल ना, तर हे फक्त मजाक नसतं, ही एक नकळत चाललेली तुमची भावनिक हिंसा असते. काही लोकं ना सतत टोमणे मारण्याच्या पद्धतीने संवाद साधतात. कौतुकसुद्धा कानपटीत मारल्यासारखं करतील. जसं की तुम्ही खूप छान तयार झालात एखाद्या प्रोग्रामला जायला, तर अशी कुचकी माणसं कॉम्प्लिमेंट देतील की तू आज जरा ठीक दिसतोय, नाहीतर रोज कसा करकटलेला दिसतो, किंवा तू काही मोठं करशील असं वाटलं नव्हतं रे, असं म्हणून टोचणारं कौतुक करतील. तुमच्या भोवती संपर्कात अशी जालिम माणसं असतील ना, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तोंडावर हसणारे आणि पाठ फिरताच जळणारे हेच असतात तुमच्या आयुष्यातले खरे विषारी नातं. नंबर 2, भावनांकडे दुर्लक्ष करणारे आणि सहनशीलतेचा मुखवटा घालून मिरवणारे. जेव्हा तुम्ही मन मोकळं करता तेव्हा हे लोक ऐकतात, पण समजून घेत नाहीत. ते म्हणतील, एवढं काय झालं, मी असं झालं तरी गप्प बसलो होतो, यावरून रडायचं काय कारण आहे, मोठा हो आता, माझी परिस्थिती तर तुझ्यापेक्षाही वाईट होती, तुझं तर सगळं चांगलं आहे, इतका काय इशू करतो छोट्या गोष्टीचा. ही सहानुभूती नसून तुमच्या वेदनेचा, तुमच्या अश्रूंचा अपमान असतो. तुमचं दुःख त्यांच्या तुलनेत क्षुल्लक ठरतं. खरं नातं समजून घेतं, खोटं नातं तुला कमकुवत ठरवतं, हे लक्षात घ्या. नंबर 3, तुमच्या यशावर गप्प बसणारे आणि नकळत दुरावणारे. जे तुमच्या यशावरही हाताची घडी आणि तोंडावर बोट ठेवून बसतात ना, ते तुमचं अपयश मनातून साजरं करत असतात. तुमचं काही चांगलं घडलं की काही लोक एकदम शांत होतात. तुम्ही आयुष्यात पुढे गेलात की ते मागे चरफडत राहतात. कोणतीही प्रतिक्रिया नाही, ना अभिनंदन ना आनंद व्यक्त करणं. फक्त एक प्रकारची थंड आणि अलिप्त वागणूक मिळते तुम्हाला.
जेव्हा तुम्ही त्यांच्यासोबत आनंद शेअर करायला पाहता ना, तेव्हा त्यांचं उत्तर असतं, ओह, मला तर माहीतच नव्हतं, मी खूप कामात होतो रे. ह्याला म्हणतात मनातली जळकी स्पर्धा आणि चेहऱ्यावर शांतता. अशा माणसांचं खरं रूप फक्त वेळच दाखवते. नंबर 4, इतरांना नावं ठेवणारे. जे आज दुसऱ्यांच्या मागे बोलतात ते उद्या तुमच्या मागे सुद्धा तुमचं धुतील 100%. जे लोक सतत दुसऱ्यांची नावं घेत फिरतात, ती व्यक्ती समोर असो किंवा नसो, ते तुमच्या मागे काय बोलतात याचा विचार करायलाच हवा. त्यांची मुलगी ना तशीच वागते, तो काहीच करत नाही, त्यांची फॅमिली तशीच आहे. हे सगळं ऐकवणारी व्यक्ती एक दिवस तुमच्याबद्दलही तसंच बोलणार हे लक्षात असू द्या. फक्त तुमचा नंबर यायला थोडा वेळ लागेल. खरं नातं दुसऱ्यांबद्दल आदर राखतं आणि खोटं नातं गॉसिपमध्ये रमून जातं. नंबर 5, एकांतात वेगळी भाषा आणि लोकांसमोर वेगळी भूमिका. अशा लोकांचा खोटा चेहरा अगदी लवकर उघड पडतो. जेव्हा तुम्ही एकटे असता तेव्हा ते म्हणतात, मलाही तुझ्यावर विश्वास आहे, तू जबरदस्त काम करतोस, खूप हुशार आहेस तू. पण जरा गर्दीत गेलं की तेच लोक बोलतात, मला काय माहिती हा काय करत असतो, हो त्याचा स्वभावच आहे तसा, कधी काही तर कधी काही, मनात येईल ते बोलतील. हे दोन चेहऱ्यांचं जग आहे हो, ज्यात समोर गोड मुखवटा असतो आणि पाठीमागे काळवट मुखवटा असतो. अशा चेहऱ्यांना वेळेवर ओळखणं हेच स्वतःचं रक्षण करणं आहे. नातं कुठलंही असो, मैत्रीचं, नातेवाईकांचं, ओळखीचं किंवा जवळचं, जर ते सतत तुमचं मन खचवत असेल, प्रश्नचिन्ह उभी करत असेल, तर ते नातं टिकवण्यापेक्षा त्यांच्यापासून लांब राहिलेलं केव्हाही चांगलं. खरे लोक तुमच्यासोबत असतात कोणत्याही वाईट परिस्थितीत, कारण त्यांना तुमचं अस्तित्व आवडतं. तुमचं वाईट झालेलं बघून ज्यांना खरंच वाईट वाटतं आणि तुमचं भलं झालेलं बघून खरंच ज्यांना मनापासून आनंद होतो, अशी माणसं ओळखायला शिका आणि जर तुमच्या आयुष्यात असतील तर ती जपून ठेवा. खोटे लोक फक्त तुमचं यश पाहून तुमच्याजवळ येतात, तुम्हाला भेटून फक्त तुमची सखोल माहिती घेतात आणि ती कधीतरी तुमच्याच विरोधात वापरतात. म्हणून अशा माणसांपासनं सावध राहा. आजचे विचार आवडले असतील, माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमचे अनुभव कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.